नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी राजकीय घडामोड, ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे राष्ट्रवादीत जाणार, काय वृत्त जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. अंजली दमानिया यांनी एक खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे. एका मोठ्या माणसाने मला सांगितलेलं आहे की सुषमा अंधारे या शिवसेना ठाकरे गट पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये जाणार आहेत. मित्रांनो, आपण आपल्या मताशी सहमत आहात का? अंजली दमानिया यांनी केलेलं हे वक्तव्य योग्य आहे का अयोग्य, आणि आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? येणाऱ्या काळात सुषमा अंधारे राष्ट्रवादीत जातील का? आणि त्यांनी एवढं पण सांगितलेलं आहे की एका बंगल्यावर त्यांची भेट सुद्धा झालेली आहे. माझं एवढं सांगणं आहे की हे केवळ माहितीच्या आधारावर मी बोलत आहे, त्यामुळे त्यांनी जरा संयमाने घ्यावं असं ते त्यांनी सांगितलेलं आहे. पण आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळात राज्यात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो का? कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.